नमस्कार माझ्या प्रिय मित्रमैत्रिणींनो, आज आपण आलो आहोत छत्रपती शिवाजी कॉलेज सातारा येथे. या ठिकाणी शनिवार दिनांक 27 जुलै 2024 रोजी माजी विद्यार्थ्यांचा विद्यार्थी मेळावा पार पडला. या प्रसंगी महाविद्यालयाचे माजी विद्यार्थी रवींद्र सावलकर यांनी महाविद्यालयाला एक रोप भेट म्हणून दिले होते. सोमवारी या रोपाची लागण उपप्राचार्य डॉक्टर रामराजे माने देशमुख सर यांच्या हस्ते महाविद्यालयाच्या गार्डनमध्ये करण्यात आली. या प्रसंगी प्राध्यापक डॉक्टर सुधाकर कोळी सर उपस्थित होते. माजी विद्यार्थी सावलकर सर यांनी दिलेली ही वृक्षरूपी भेट आमच्या कायम स्मरणात राहील.